नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण ह्या पिल्ल्यांची विक्री केलेली आहे आणि गाडी न्यायला आलेली आहे. तर पहा, साडेआठ हजारांनी आपण ही पिल्ले विकलेली आहेत सर्व. तर बघा, आता हे गाडीमध्ये टाकत आहेत. दर असं
इसको पकड़ पकड़ भैया, भैया इसको पकड़, चल पकड़ पकड़ इसको, उठा उठा के लेके जाएगा क्या बाहर गाड़ी में टाकने का है? पानी पी दो, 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 थांब थांब, कर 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 कर, या या, कर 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 कर, या पाणी प्यायला ये, सोड तिला पाणी पिऊ दे. तर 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 इकडं आण, इकडं आण, त्याला पाणी पिऊ दे, इकडं आण.
उलट आहे भाऊ सर.
तर इकडे पुढं, तुमच्या मा आमच्या मागे ये. भैया उठव, ओ दादी उठव, ही सर्व उठव, उचल. हो इथून इथून
अहो, त्या कॅरेटात आतमध्ये लोटून, कॅरेटात आतमध्ये लोटून द्यायचे, म्हणजे बाहेर नाही यायचं.
कॅरेट काढायला लागेल.
तिथं
लागा. आव आवर लाव.
लोटो लोटो, हा चलो.
अरे आता या दोन चार दिवस का फार वाकले.
म्हणजे आता मला कळत साडेआठशे दिले पाठी.
हम्म.
ते बोकाडी ते नाही धरायचे, बोकाड दिले का?
हा ती पण दे.
हा, ते माझ्या गावड्यांच्या बरोबर आपण. हा,
व्यापाऱ्याने घेतले का पाळाय घेतलं?
ते आपल्या तिथं बोलून दिले त्या बाई रे.
हा
ताजे.
ताजे आहेत ना, पाळायला जातात म्हणून जाऊ.
हा, आपण
<laughs>
झाले का भैया? झाले का?
किती?
आठ गेले.
आठ नाही गेली, तीन अन चार पाच सहाच गेले ना.
मावड्या
सात गेले. सहा सात सात हा गेले का सात?
सात सात आहे का?
गेले.
बोखाड धरून सात आहे का?
हा बोकाड
गेले असेल सात.
गेले.
तीन अन
तीन सहा ते गाडी तिथं लावून आलं तरी चालेल, संध्याकाळी गाडी
घे तिकडे घे.
गावडे मला ती मालिकी पोरगी
अजून एक राहिली.
एक राहिले.
हम्म, सहाच आहे.
गावातून ते आपलं याचं कॅन
धर पकड पकड, उठा उसको. हे पहा, हे मित्रांनो आपले सात पिल्ले दिलेले आहेत.
चला चला बाय, आता बाहेर चला बाय.
हा भाऊसाहेब काय जातो आपल्या घरी
धर ओंकार, जा पुढं,
कुठे घरी ते काय नाही, डायरेक्ट तुला फोन नंबर सांग, डायरेक्ट जायचं घरी. किती टाइम लागेल तसं मला सांगा, माणसं वावरत उभे त्याचे. हा ज्याचं वाढायचं त्याचे करा
जा पुढं.
चालू
भिजायचं नाही ना,
ते काय भिजायचं पावसाने वरून मान पडेल.
घे वर.
हा जा ना.
तर टाक तिथं वर कॅरेटवर बांध मी सांगतो वर टाक या टाक फक्त लावा लागले काय मित्रा.
इथं इथं वर टाका, इथं बांधव. होय कॅरेट वर ठेवा
आईला झोपत थोडा गाडी दिसतो गाडी किती वाजले
भैया. धर भैया, इथं वर टाक याच्यावर, इथं वर बांधून टाकू आपण. वर थेंबाट बिंबाट लागलं तर भिजून जाईल, है का नाही? इथं इथं टाक याच्यावर, सावकाश टाक, फेकू नको, याच्यावर ठेव वर. सार पुढं
टाक ना बाया.
कसे टाकन बांधित चल दे त्याला येऊ गाडामध्ये.
कपरे टॉमी. नमस्कार मित्रांनो, बघा ही गाडी भरून चाललेली आहे आज आपली मालाची आणि सर्व पिल्ले आपण विकलेत साडेआठ हजाराने पाळणाराला.
घरी नाही, इथं घरी गावाला गेलं मग काय करू सांगतो तुम्ही म्हणा, पण आता नेमकं मी बी इथं आलो, तुला माहित नाही. हा तू मत झालं, पण आता मी नेमकं इकडे कुठं तुला माहित नाही. मी इकडे आहे, काम.
आता ते आलं नको गाडी म्हणून.